आपण पाहत आहात अर्धापूर शहरामध्ये पोळा हा सण मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुरुवात केलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी
कुठं जाणार होतो?
अर्धापूर शहरामधील हा पोळा आपण पाहू शकता. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज बैलपोळा असल्यामुळे अर्धापूर शहरातील हनुमान मंदिर. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा ए बाळा सरक की. ए, ए, सरक, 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 सरक. सरक की यार थोडं. या ठिकाणी पाहू शकता आपण अर्धापूर शहरातील हा बैलपोळा मोठ्या उत्साहामध्ये शेतकरी बांधव, अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, पोलीस कर्मचारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, नगरसेवक या ठिकाणी आज हनुमान मंदिर या ठिकाणी अर्धापूर शहरातील हनुमान मंदिर या ठिकाणी पाहू शकता आपण. मी Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मधून आपल्या सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हे पाहू शकता अर्धापूर शहरातील
पब्लिक आहे, पब्लिक आहे, पब्लिक हे इकडे या.
सर्व गावकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हर्ष उल्हासामध्ये जमलेले आहेत. आपण पाहू शकता खूप मोठ्या अशा खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग सुद्धा आपण पाहू शकता या ठिकाणी बैलपोळा पाहण्यासाठी आलेले आहेत. मी सर्वांना Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण पाहू शकता या या बाजूला बाल सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, लहान लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
उठलं काय, उठलं काय?
खूप मोठ्या प्रमाणामध्ये या साईडला आपण पाहू शकता खूप मोठ्या असं बैलाचं प्रमाण आलेलं आहे. पाहू शकता शेतकरी बांधवांचा बैलपोळा इथं मोठ्या प्रमाणामध्ये बैल पाहू शकता आपण. पाहू शकता शेतकरी बांधव खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, शेतकरी बांधव, नगर अध्यक्ष, प्रतिनिधी, नगरसेवक खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहू शकता आपण. या ठिकाणी पाच मंगलाष्टक म्हणल्या जाणार आहेत. दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आपण पाहू शकता बैलपोळ्याला सुरुवात झालेली आहे. आम्ही आपण आमच्या माध्यमातून अर्धापूर शहर, तालुका व इतरत्र सर्वजण आपण आम्ही आमच्या आमच्या माध्यमातून आपण पाहू शकता बैलपोळ्याच्या आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी. एक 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 आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर शहर व खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारे हे बैल सजवण्यात आलेले आहेत. पाहू शकता आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये बैल या ठिकाणी बैल पोळ्यासाठी आलेले आहेत. ही हिंदू धर्माची संस्कृती आहे की वर्षातून एक दिवस हा प्रत्येक याच्यातील प्रत्येक प्रत्येक जण आजच्या दिवशी बैल पोळ्याला मानणारा वर्ग असतो. शेतकरी बांधवांचा हा सर्वात मोठा सण असतो. आपण आमच्या माध्यमातून पाहू शकता की अर्धापूर शहरामध्ये खूप छान असा आज बैल पोळ्याचा सण झालेला आहे.
सावधान. या ठिकाणी मंगलाष्टक मध्ये
भीमक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या
या ठिकाणी पोळ्याला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पहिल्या पोळ्याला मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये आज बैल पोळ्याला हे करतोय. आजच्या पोळ्याचे वैशिष्ट्य एक आहे की आज या पोळ्यामध्ये खास करून तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण पाहू शकता की आजची तरुण पिढी ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहू शकता आपण. मी पुन्हा पुन्हा Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना शुभेच्छा देतोय.
ओय ओय मोठ्या उत्साहामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी बांधव खास करून आवर्जून आजच्या तरुण पिढीनं या अर्धापूर शहरातील पोळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतलेला. मी सर्वांना पुन्हा पुन्हा Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला आहे. या ठिकाणी बघ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर शहरामधील बैलपोळा पाहण्यासाठी जमलेल्या बघ्यांची गर्दी पाहू शकता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बघ्यांची गर्दी आहे. अर्धापूर शहरातील मुख्य हनुमान मंदिर या ठिकाणी या पोळ्याचा सण होतो. माजी नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष हळदे बंधू राजेश्वर शेटे नगरसेवक प्रतिनिधी, व्यंकटी राऊत नगरसेवक प्रतिनिधी, पंडित अण्णा लंगडे या ठिकाणी बऱ्याच मान्यवरांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आगमन झालेलं आहे. या बैलपोळ्याला बऱ्याच जणांनी मान्यवरांनी उपस्थिती लावलेली आहे. पोलीस प्रशासन सुद्धा या पोलीस बंदोबस्तामध्ये या बैलपोळा बंदोबस्तामध्ये आपण पाहू शकता. होय, आमचे मित्र शहा पोलीस कर्मचारी सोबत आमचे शिक्षक लंगडे सर.
या ठिकाणी अर्धापूर शहरातील हनुमान मंदिर आपण पाहू शकता. आमच्या सोबत या ठिकाणचे महाराज सुद्धा आहेत. महाराज, काय सांगणार तुम्ही लोकांना? शुभे हे आमचं हनुमान मंदिर.
बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
आमचे मित्र गंधनवार दाजी सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडून सुद्धा तुम्हा सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी हनुमान मंदिर या ठिकाणी आपण पाहू शकता की शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी बैलपोळा मोठ्या उत्साहात चालू आहे. या बैलपोळ्याला तरुणांनी आवर्जून खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावलेली आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर शहरातील बैलपोळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी या ठिकाणी उपस्थित लावलेली आहे. गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. जय श्रीराम. सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अध्यक्ष तिकडे गेले.
बोलवायले बोलवायले.
आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर शहरातील मान्यवर व्यक्ती व तसेच अर्धापूर नगरपंचायतचे नगरसेवक, नगरसेवक प्रतिनिधी, या बैलपोळ्याचे मानकरी आपण जाणून घेऊया त्यांच्या कडून आजच्या कार्यक्रमाच्या प्रतिक्रिया.
मानपुरी
नगरसेवक प्रतिनिधी, नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख.
आज अर्धापूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलपोळा आता वळवण्यात आलेला आहे आणि हा उत्सव आनंदात व शांततेत पार पडला. वरुण राजाने मागल्या गेल्या हप्त्यामध्ये आठ दिवस पाण्यानं आठ दिवस उघाड दिली नव्हती, मात्र या सणासाठी या कालपासून या वरुण राजानं पोळ्यानिमित्त वरुण राजाची कृपा झाली आणि या अति आनंदात आजचा हा अर्धापूर शहरातला पोळा उत्साह पार पडला आणि यामध्ये सर्व शेतकरी बंधू आणि गावातील सर्व व्यापारी, सर्व पोलीस बंधू असतील, पत्रकार बंधू असतील, यांनाही मी पोळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण पाहिलं की नगरसेवक, नगराध्यक्ष प्रतिनिधी आपल्यासोबत होते. आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष छत्रपतीजी कानोडे आहेत. आपण त्यांच्या सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
आज या ठिकाणी शेतकरी राजाचा सण बैलपोळा या निमित्त अर्धापूर शहरामधला हा उत्साहात पार पडणारा बैलपोळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी या पोळ्यामध्ये सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या पोळा ह्या चांगल्या उत्साहामध्ये शांततेत कोणती वाईट न घटना होता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडला. शहर खूप मोठं वाढत आहे आणि या वाढत्या शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने हा पोळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या पोळ्यानिमित्त पोलीस प्रशासन, सर्व राजकीय व्यक्ती, सर्व शेतकरी बांधव या पोळ्यामध्ये उपस्थित आहेत. सर्व जनतेला या निमित्त मी पत्रकार बांधव या सोहळ्यामध्ये उपस्थित आहेत, सगळ्यांना या निमित्त मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी सर्व अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, पोलीस पोलीस बंदोबस्त कर्मचारी, शेतकरी बांधव, आवर्जून राजकीय पुढारी सर्वजण मिळून या ठिकाणी आजचा हा शेतकरी बांधवांचा मानला जाणारा बैलपोळ्याचा सण आपण पाहू शकता मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदाने या ठिकाणी पार पडलेला आहे. मी पुन्हा पुन्हा Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता तरुणाई मोठ्या प्रमाणावर, पाहू शकता मोठ्या प्रमाणावर आज तरुणाई याच्याकडे ओढ या उत्सवाकडे एका अपेक्षेने पाहत आहे. आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व्यंकटरावजी साखरे. व्यंकटरावजी साखरे, आपण काय सांगू इच्छिता?
सर्व गावकरी बांधव,
आज अर्धापूरमध्ये अतिशय उत्साहामध्ये सण बैल पोळा साजरा करण्यात आला. वरुण राजाच्या अतिवृष्टी नंतर आज अत्यंत चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश उघाड दिल्यामुळं बैल पोळा चांगला आणि उत्साहात साजरा झालेला आहे. या पोळ्यानिमित्त मी सर्व शेतकरी बांधव व गावातील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
बोला, या, हेच घ्या जरा. या, या, बोला.
गावातील प्रतिष्ठित व्यक्ती
हा बोला.
संभाजीराव पवार, काय सांगू शकता?
संभाजी पवार. काय नाही, आनंदाने पोळा साजरा झाला. दोन दिवस पाऊस उघडला म्हणून पोळा झाला, तर पोळ्याला पहिल्यांदा आणायची पाळी होती, रस्ते खराब होते.
पहिल्यापेक्षा उत्साह कमी झाला असं वाटतं का तुम्हाला?
आता उत्सव झाला. सहाशे सहा हजार पाच हजार जोडी येत होती, सहा सहाशे. आता काय शे दोनशे बैल आले असतील, जास्त नाही.
याच्या मागचे काय कारण काय असू शकते, काय सांगू इच्छिता?
लोक मिशनरी वापरायले तर हा, अवजार झाल्यामुळे हे बैल कमी झाली, हा, त्याच्यामुळे बैलाचा डिमांडच गेलं.
खरंच खूप खास महत्वाचा मुद्दा मांडला या ठिकाणी की आज एक दिवस असा होता की या ठिकाणी पाच ते सहा हजार बैल यायचे, पण आजच्या घडीला फक्त दोनच दोनशे ते तीनशे बैल जोड्या या ठिकाणी आलेल्या पाहिल्या आपण. आपल्यासोबत सर्वोदय बंधू, सर्वोदय बंधू, आपण पोळ्यामध्ये आलात, आपल्याला बैल बैल पोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण काय संदेश देऊ इच्छिता?
थोडा आम्हाला आम्हाला थोडं आम्हाला चांगलं वाटलं, थोडं आले चांगलं वाटलं आम्हाला की आम्ही लहानपणी पहिले ते पोळा उत्सव साजरे केले त्या, आता मग आमचे लेकरं आहेत, आमची वाईफ आहे, तर आम्हाला अजून असं वाटायला की अजून जास्त मोठा जरासं मोठा पण अजून. बाकी अजून तुमचे काय प्रश्न वगैरे?
आपण पाहिलं की या ठिकाणी बैलपोळा पाहण्यासाठी बाहेरगावी वास्तव्यास असलेले सुद्धा आमचे मित्र जय श्रीराम या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वांना पुन्हा पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण पाहू शकता अर्धापूर शहरातील तरुण बांधव असतील, तरुण शेतकरी बांधव असतील, व्यापारी वर्ग असेल, छोटे छोटे लेकरं असतील, या ठिकाणी बैलपोळा पाहण्यासाठी आलेले आहेत. मी सर्वांना पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. हे पाहू शकता अर्धापूर शहरामधील मुख्य हनुमान मंदिर या ठिकाणी अर्धापूर शहरातील बैलपोळ्याचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी बैलपोळा सण उत्साहात साजरा झालेला आहे. सर्वांना विनंती आहे की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हिंद.